पवन थोटे मित्रमंडळातर्फे संत सेवालाल जयंतीपासून हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव फुलसिंग नाईक यांनी महाराष्ट्रासाठी केलेल्या कार्याची व अविरत सेवेची दखल घेऊन शासनाने त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात यावे, यासाठी क्रांतिसिंह श्री संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीनिमित्ताने दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीपासून हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव फुलसिंग नाईक यांना मानाचा समजला जाणारा भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी पंतप्रधान यांना 1 लक्ष पत्र पाठवण्याचा शुभारंभ यवतमाळ येथून करण्यात आला होता. 15 फेब्रुवारीपासून वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न मिळाला पाहिजे म्हणून पंतप्रधान यांना मोठ्या प्रमाणात पत्र भरून पाठविण्यात आले, परंतु दखल घेताना दिसत नाही म्हणून वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीदिनी 1 जुलै रोजी यवतमाळ येथील नाईक साहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनी पत्र भरून दिले व अभियानास शुभेच्छा दिल्या. यावेळेस उपस्थित समाज बांधवाकडून पत्र भरून घेण्यात आले. यावेळेस समाज बांधवांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळाले. या अभियानासाठी पवन थोटे मित्र मंडळातर्फे पुढाकार घेण्यात आला. समाज बांधवाकडून मोठ्या प्रमाणात पत्र भरून देऊन पंतप्रधान यांना पाठवले. यानंतर समाजातील गावागावात तांड्या वस्त्यावर पत्र अभियान राबविणार असल्याचे पवन थोटे यांनी सांगितले.